हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे सर्वजण. तर आजचा वार रविवार. सकाळचं दृश्य दाखवते मी. किती ऊन पडलंय बघा ना. सकाळी साडेआठ वाजताच कडक ऊन पडलंय, उन्हाळा चालू झाला. इथे तुम्हाला तेच दाखवते किती कडक ऊन पडलेलं आहे.
बाई.
इथे बघा स्वामी रडतोय मला घे उचलून म्हणून. त्याच्यानंतर मी घरात आले. ही मॅगी रात्री बनवलेली होती, ते तुम्हाला दाखवते. तब्बल मी चार वर्षानंतर ही मॅगी खाल्ली आहे मी. मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, टमॅटो एवढंच आहे ह्या मॅगीमध्ये. आणि मॅगी मसाला, हळद, मीठ एवढंच आहे. आणि साधी सिंपल मॅगी बनवली आहे. चार वर्षानंतर बनवली होती बनवली ही मॅगी. पोट भरलं पण मन भरलं नाही असं झालं होतं रात्री. मग उरलेली मॅगी मी काय केली, फ्रीजमध्ये ठेवून दिली. सकाळी तीच गरम करून घेतली परत. दोन पाकिटं बनवली. अंदाज नाही आला, चार वर्षानंतर बनवल्यानंतर पहिल्यांदा बनवली चार वर्षानंतर. अंदाज नाही आला की दोन पाकिटं पुरेल की न पुरेल, म्हणून मी दोन पाकिटं बनवली, तर ती जास्त झाली.
भरलेला आहे. घर सगळं पुसून वगैरे घेतलेलं आहे.
माझी कामं आवरले, तुम्हाला मी तेच दाखवते.
बाहेर पण क्लीन केलेलं आहे स्वच्छ.
ही बघा बाहेरची फरशी वगैरे सर्व पुसून क्लिनिंग करून घेतलेलं आहे.
झाडांना पाणी घातलं नाही कारण खाली काम चालू आहे खोदकाम काहीतरी नळाचं.
झाडाला आज पाणी घातलं नाही आहे, कारण की खाली ते एक माणसं खो खड्ड्याचं काम काहीतरी करत होते.
किती वाजलेत बघा, अख्खे एक वाजले, बरोबर एक वाजले.
तब्बल एक वाजले माझं सर्व कामं आवरायला. तिथून पुढं आता स्वयंपाक बनवायचा आहे.
आता थोडं काहीतरी खायला बनवते, पेटपूजा.
स्वयंपाक काय कुकर लावायचा आहे.
चला थोडंसं पालक आहे निवडून घेत.
बाळांची खिचडी बाळांची खिचडी आणि माझं भात लावायचं आहे. हे बघा मी रात्रीची मॅगी गरम करून घेतली आहे सकाळी.
या मॅगी खायला सगळेजण.
टेस्ट खूप छान लागली. थोडंसं पाणी टाकून थोडंसं त्याला गरम करून घेतली चांगली वेळ पाच मिनटं. इथे कांदा, हे गाजर, बीट, पालक आणि बटाटं सगळं एकत्र मिक्स करून लावणार आहे. मुगाची डाळ आणि तांदूळ थोडंसं बाळासाठी. दोन चमचे मुगाची डाळ, दोन चमचे तांदूळ आणि थोडंसं हे गी बीट, गाजर आणि पालक आणि एक बटाटं ते धुवून घेते चांगलं. मग कुकरला लावून देते एकत्र करून मीठ आणि हळद टाकून. मध्ये तूप वगैरे टाकणार नाही आहे मी ह्याच्यामध्ये, कारण की मुलांना <clears throat> सर्दी जाम आहे. माहिती नाही ताईंनो काय झालं आहे काय माहिती, ती सर्दीच त्यांची कमी होईना. असं मी काय देत पण नाही त्यांना तेलकट वगैरे खायला, तरी पण त्यांची सर्दी कमी होत नाही आहे.
तांदूळ संपलेले आहेत. चिऊचे पप्पा आले की मग आणायला सांगते त्यांना. तांदूळ आणि डाळ एकत्र करून धुवून वॉश करून घेतली आणि त्या धुतलेल्या भाज्यांवर टाकून दिली. त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी, मीठ, हळद ॲड करायची आहे. कोणतीही रेसिपी बनवल्यानंतर मुलांना आधी मी टेस्ट करते, मगच मुलांना देते. मीठ बरोबर आहे की नाही, असं कसं झालेलं आहे, म्हणजे चांगलं लागते की नाही, कसं लागते ते बघूनच मी हे करते. आणि इथं पातेल्यामध्ये माझा भात लावलेला आहे थोडासा आणि कढी बनवणार आहे. पालकचं रात्री आपण बघू काय करायचं ते. पालक नीट करून ठेवली आहे, निवडून ठेवलेली आहे, ती धुवून व्यवस्थित हे करून घेऊ. इथे दही वगैरे आणले आहे. आता मी लसूण सोलून घेतलेलं आहे. कुकर थंड झालं की काढू. मुलांचा खिचडी भात मुलांना देऊ आणि आपण कढी करू. मुलं नाही खात हो ते, फक्त म्हणतात ना आईची येडी माया, तर बघ खाल्लं तरी चांगलं होईल म्हणून बनवते. पण मुलं काय एवढं असं खात नाहीत. दोन चार दोन चमचे घातले की त्यांना बस होतं, दोन चमचे घेतले की बस. इथे स्वामी झोपलेला आहे आणि चिऊ रडत आहे म्हणून मी तिला बाहेर घेऊन गेली होती. तिला मी समजवण्याचा प्रयत्न करत होती, हे देऊ का ते देऊ का ते देऊ का हे देऊ का, कुठं जायचं, काय करायचं काय नाही. ती काहीच नाही ना, फक्त प्रत्येक गोष्टीला ती ना म्हणायची ना म्हणायची. मला लय हसायला यायचं येड्यासारखं, ना नुस नुसतं ना म्हणती. काय म्हणलं की ही देऊ बाई खायला ना, ते देऊ खायला ना, रुद्रदादाला बोल जा म्हणताना ना, दीदीकडे जा म्हणताना ना, सगळी अशी ना ना म्हणते सगळ्या प्रत्येक गोष्टीला. त्याच्यामुळे मला खूप हसायला.
मध्ये मध्ये मम्मा करायचं मला कुकर चालायचं मग बस. ये ये.
हम्म. ये मध्ये ये, ये मध्ये ये, मध्ये ये. दादाला उठू आपल्या, जा. देऊ दूध ये.
इथं बघा चिऊ रडत आहे आणि मला कढीला फोडणी द्यायची होती, त्यासाठी मी मिरच्या तोडून घेतल्या, लसूण टाकलं त्याच्यामध्ये आणि अद्रक मिक्सरला वाटून घेतलं. आणि कढीला मी आज हळद वापरणार नाही, पांढरीच बनवणार आहे कढी. मला पांढरी कढी पण खूप आवडते, नुसती हळदीची न हळद न टाकता.
फटके दे ना चिऊ. ये ये.
शिव बघा किती रडत आहे, शेजारच्याकडे घेऊन चल म्हणून मला. मी तिची समजूत काढत होते की मला थांब थोडंसं कढीला फोडणी देऊ दे, हे होऊ दे मग आपण जाऊत म्हणून. तुम्हाला इथे मी दाखवते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक घेतलेलं आहे, तर तिने एकत्र करून वाटणार आहे.
वर बसती पाण्यात वर बसती.
गॅस चालू होता तरी तिला मी समजवत होते जाऊ, ए चिव नको ना गो स्वामी, ए स्वामी, ए स्वामी.
मग कुठं जायचंय?
माझं मिक्सरला लावून झालेलं आहे, मिक्सरला वाटून झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची कढीला, त्यासाठी मी कढी बारक्या कढईमध्ये करणार आहे कढी. तर त्याच्यासाठी मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि वाटलेली पेस्ट टाकून फोडणी देणार आहे. आता आपल्याला ते पाकिटातली दही काढून घ्यायची आहे. छोट्या ब पत पातेल्यामध्ये थोडंसं दही काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकून रवीच्या साहाय्याने हटणार आहे. ओ इकडे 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 हा हा
असं जरा का ना. मामा आला बाहेर, मामाला बापलं जा. मामा काय रे इतका वेळ का लावला रे तू दिगंबर? बघ मामा काय म्हणतो बघ.
ऊ आ ऐ गो ऐ गो आ. पाणी देऊ? पाणी देऊ? पाणी देऊ? ये बाई, पाणी दे तुला. तुझी एनर्जी संपली असेल ना? हे घे, पा घे, पाय पा. दादा ये रे, उठ दादा, ये पा घे. ते अंकल आले बघ, खालचे मारतात बघ, खालचे अंकल मारतात बघ. बाबा, दादाला कसं मारलं ते आपल्या. तस करणी म्हणलं तर खालचे अंकल मारतात ते. काय झालं ते बाळाला तिथं रडाले? ऐकू आले का? चिमणी फटके दे ना. येडी झाली बाबा.
काय बाई? मग देऊ.